वेळेअभावी विनंती करून पाच मिनिटं दिलेली आहेत. पाच मिनिटात बुवांचा समाचार घेतो. थोडक्यात थोडक्यात बुवा घेतो. लक्षात बुवा म्हणून गेलेले आहेत की बुवांच्या डोक्यावर बुवांच्या डोक्यावर टोपी पाहिजे. बुवा टोपी घालायला पण तेवढं मोठे पण लागतो आणि मी तेवढा मोठा नाही आहे बुवा टोपी घालायला. तुम्ही टोपी घातलात, तुम्ही म्हणून गेलात की हा सामना खेड आणि दापोलीचा असं म्हणायला नाही पाहिजे. पण बुवा खरी ओळख वाडीची नसते, तालुक्याचीच होते. बुवा कुठला तर खेडचा, बुवा कुठला तर दापोलीचा, बरोबर की नाही मंडळी? म्हणून हा सामना खेड आणि दापोलीचा. बुवा तुम्ही तुमच्या वस्तादांकडनं शिकून घ्या हे. आणि दुसरं म्हणायचं आहे, बुवा म्हणाले की राधेला कानाने डाग लावला, पण माझी गवळण तशी नव्हती, माझी राधा तशी नव्हती, मला माझी राधी कशी होती कशी होती ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जे कान्हा इथे दारू पिऊन जे कार्यक्रम करतात बुवा, त्यांना तुम्ही बोलायला पाहिजे, बरोबर की नाही? बुवाने विषय घेतला की कान्हा दारू पिऊन गाणी गात होते, कोण गातात कान्हा ते तुम्ही त्यांना सांगायला पाहिजे. दुसरा थोडक्यात विषय बुवांचा देणार आहे. बुवानी सुंदर अशी आमची घाणेकर माऊलींचा गाणं गायलेला आहे. श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला, माय पित्याची कावड घेऊन खांद्याला, अशी सूर ताल असतो बुवा. म्हणून म्हणालो तुम्हाला पहिले लयीत या, त्याच्यानंतर म्हणा. बुवानी विषय गाणं गायला होता, असा कसा बुवा माझ्या भेटला जोडीला, बुवा भेटला जोडीला, पहिल्याच बारीत याचा धूर काढिला. आता धूर कुणाचा निघाला हा सर्वांनी बघितलेला आहे. पहिल्याच बारीत समीर बुवाने पहिलीच बारी नरम केलेली आहे आणि माझ्या लोखंडे बुवाना म्हणता धूर काढला. बुवाने काय बारी केली तुम्हाला माहितीच आहे, म्हणून बुवाना तो काढ देतोय बघा. उगाच बुवा जाऊ नको माझ्या वाटेला, बुवा माझ्या वाटेला, ज्ञानाचा तुझा मटका इथं फुटला.
जाऊ नको माझ्या वाटेला बुवा, माझ्या वाटेला, जाऊ नको माझ्या वाटेला बुवा, माझ्या वाटेला.
बुवाने दुसरा विषय दिलेला आहे, अज्ञानाचा निर्मल झरा, ह्या विषय ह्या चालीवर बुवाने विषय दिलेला आहे की नाहीतर चार चौघात बुवा तुला करेन मी उघडा. अरे बुवा, नितीन बुवा म्हणतात मला, चार चौघात उघडा करायचा सोड बुवा, तुझा शब्द कसे आहेत बघ, आता मी तुला काट देतोय. अरे दापोलीवाला ए तगडा, अरे काय करशील तू मला रे उघडा, बुवा तुला तर जमणार ना, भारी पडेल हा झगडा, अरे भारी पडेल हा झगडा, एक खेडच्या ये दगडा, भारी पडेल हा झगडा, एक खेडच्या हे दगडा,
भारी पडेल हा झगडा, अरे काही भारी पडेल हा झगडा,
भारी पडेल हा झगडा, एक खेडच्या ये दगडा, भारी पडेल हा झगडा, एक समीर ये दगडा,
भारी पडेल हा झगडा, ऐक समीर हे दगडा, भारी पडेल हा झगडा, ऐक समीर हे दगडा.
वेळेअभावी आरतीला सुरुवात करतोय, कारण बरेचसे विषय आणलेले होते, पण जाऊ दे, आरती घेतोय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. समीर बुवा आरतीला या, खलबाती बुवा या. उपेक्षु नको गुणवंतानंदा, उपेक्षु नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे आता.
तुझे कारणी.